नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. आजच्या व्हिडिओमध्ये आपण स्वामींचा लिखित नामजप कसा करावा, लिखित नामजपाचे फायदे काय आहेत, नियम काय आहेत हे बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. कुठल्याही देवतेचे लिखित जप हे त्या दैवी शक्तीला आकर्षित करण्यासाठी, तिचे आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी खूप प्रभावी साधन आहे. उदाहरणार्थ श्री स्वामी समर्थ महाराज किंवा तुमचे जे कोणी गुरु असतील किंवा श्री विष्णू भगवान, शंकर भगवान, दुर्गा, श्रीराम, श्रीकृष्ण यांचे नाव देवनागरी किंवा इंग्लिशमध्ये किंवा आपल्या मातृभाषेमध्ये एकाग्रचित्ताने एखाद्या चांगल्या स्वच्छ पुस्तकामध्ये किंवा वहीमध्ये विशिष्ट संख्येमध्ये सतत लिहिणे. अशा प्रकारे लिखित नाम जप केल्याने त्याचा प्रभाव हा त्या साधकावर, भक्तावर 1000 पटीने वाढतो. स्वामींची 11,000 नामजपाची ही पुस्तिका मी अक्कलकोटवरून आणलेली आहे. या पुस्तिकेमध्ये प्रत्येक पानावर 108 वेळा आपल्याला स्वामींचे नाव स्वतः लिहायचे आहे. या पुस्तिकेत एकूण 52 पाने आहेत, म्हणजे पाटपोट 104 पाने होतात. अशा पद्धतीने 11,232 वेळा स्वामी नावाचा लिखित नामजप होतो. महाराजांचे नाम लिहायला, जपायलाही आपल्याला पूर्वजन्माची पुण्याई लागते. सर्वप्रथम आपल्याला गणपती बाप्पांचे स्मरण करायचे आहे आणि त्यानंतर लिखाणाला सुरुवात करायची आहे. श्रीमन महागणाधिपतये नमः निर्विघ्न वस्तू असे इथे प्रत्येक पानाच्या सुरुवातीला लिहिलेले आहे. आता प्रत्येकालाच अक्कलकोटला जाऊन ही पुस्तिका आणणे शक्य नाही, तर अशा वेळेला तुम्ही जवळच्या एखाद्या धार्मिक संस्थेमध्ये जिथे अशा नामजपाच्या पुस्तिका मिळतात किंवा धार्मिक पुस्तके मिळतात त्या ठिकाणी अशी पुस्तिका मिळेल का याची चौकशी करा. आणि नाहीच मिळाली तर तुम्ही एका नवीन कोऱ्या वहीमध्ये लिखित नामजपाच्या या सेवेला सुरुवात करू शकता. ही नामजपाची पुस्तिका मी अक्कलकोट वटवृक्ष स्वामी मंदिराबाहेरील एका पुस्तकांच्या दुकानातून घेतलेली होती. पुस्तकाच्या मागच्या बाजूला तिकडचा कॉन्टॅक्ट नंबर आहे, तर त्यांना तुम्ही कॉन्टॅक्ट करून हे पुस्तक ते पाठवू शकतात का याची चौकशी करू शकता. तुम्हाला अशी लिखित नामजपाची सेवा करायची असेल तर तुम्ही कोणत्याही नवीन कोऱ्या वहीमध्ये या पुस्तिकेमध्ये दाखवले आहे तसे कॉलम काढून लिखाण करू शकता. तुम्ही कोणत्याही देवतेचा लिखित नामजप करू शकता. जर देवतेचे नाव मोठे असेल तर त्याप्रमाणे कॉलम बनवावेत. या पुस्तिकेचे लिखाण करताना आपल्याला काही नियम पाळणे गरजेचे आहे. ते नियम कुठले आहेत याची माहिती या पुस्तिकेच्या मागच्या बाजूस दिलेली आहे. खरे तर या लिखित नामजपाचा प्रसार करणाऱ्या ज्या कोणी संस्था किंवा मंदिर असतात त्यांचे नियम शक्यतो एकसारखेच असतात. शक्यतो स्नान करून किंवा हातपाय तोंड धुवून जप लिहिण्यास बसावे. लाल रंग प्रेमाचे प्रतीक आहे, त्यामुळे शक्यतो लाल शाईच्या पेननीच नामजप लिहावा. नामजप हा रेषेवरच लिहायचा आहे. प्रत्येक पानावर 108 वेळा नामजप लिहावा. अर्धवट पान लिहू नये. नामजप लिहिताना मनामध्ये श्री स्वामी समर्थ असा उच्चार करीत लिहावा. नामजप कोणत्याही भाषेत लिहिता येतो. लिखित नामजपाची वही योग्य जागी ठेवावी आणि पाने खराब करू नये. नामजप वही पायधुळी पडू नये याची काळजी घ्यावी. परिवारातील एकाने किंवा सर्वांनी मिळून नामजप वही पूर्ण करावी.
नामजप पूर्ण झाल्यानंतर लिखित वहीची पूजा श्री स्वामी समर्थ महाराज देवताभ्यो नमः असे म्हणून अक्षता, पाणी, गंध, हळद कुंकू, फुले, नैवेद्य, साखर अर्पण करावी. ही पुस्तिका स्थानिक श्री स्वामी समर्थ महाराज मंदिरात किंवा श्रीराम, श्रीकृष्ण, मारुतीराया, देवी इत्यादी मंदिरांच्या पायाभरणीच्या वेळी किंवा वाहत्या नदीच्या पाण्यात, समुद्रामध्ये अर्पण करावी. नामजप वही ही समाधीमठ अक्कलकोट, वटवृक्ष स्वामी महाराज मंदिर अक्कलकोट किंवा अन्नछत्र मंडळ अक्कलकोट येथे अर्पण करता येते. कुटुंबामध्ये सुतक वृद्धी असल्यास नामजप लिहू नये. नामजप लिहित असताना इतरांशी मध्येच बोलू नये. लिखित नामजपासाठी आपण लाल बॉलपॉईंट पेन वापरणार आहोत. शाईवाला पेन वापरू नये. गणपती बाप्पांना आणि स्वामींना वंदन करून आपण नामजप लिहायला सुरुवात करावी. घाईघाईमध्ये नामजप लिहू नये. स्वच्छ आणि वळणदार अक्षरामध्ये नामजप लिहावा. आपण कुठल्याही देवतेचा, इष्टदेवतेचा लिखित जप करू शकतो. घाईघाईमध्ये नामजप लिहू नये. एखादे नाव चुकले तर ते नाव तसेच राहू द्यावे आणि परत स्वच्छ नाव लिहावे. आता जर तुम्ही एखाद्या वहीमध्ये नामजप करणार असाल तर असे कॉलम काढून लिखाण केल्याने ते दिसायलाही नीटनेटके असते. नामजप लिहिण्याआधी मन शांत करावे, घाई करू नये, मनावर दडपण आणू नये. रोजच्या रोज एक पान किंवा दोन पान लिहिणार असे विशिष्ट संख्या ठरवून घ्यावी आणि रोज न चुकता नामजप पूर्ण करावा. काही महिने झाले की तुम्ही रोजची पाने वाढवू शकता. जर तुम्ही अतिशय मनापासून लिखित नामजप केला तर तुम्हालाही त्या नावाची गोडी लागेल. तुम्ही त्या नावाशी एकरूप होऊन जाल. जितके जास्तीत जास्त तुम्ही लिखित नामजप कराल तितके नकारात्मक गोष्टींपासून लांब राहाल. लिखित नामजप सुरू करताना जो दिवस असेल त्याची तारीख लिहून ठेवावी. सर्व पुस्तिका जपून ठेवाव्यात. काही महिन्यांनी, वर्षांनंतर जेव्हा पुस्तिका किंवा तुमचे रजिस्टर बघाल तेव्हा तुमच्या मनाला एक प्रकारची शांती मिळेल आणि आपण आणखीन लिखित नामजप करावा यासाठी तुम्ही उत्साही व्हाल. जर तुम्हाला स्वामींच्या नावाची किंवा तुमच्या आराध्य देवतेच्या नावाची गोडी लागली तर त्या भगवंतालाही तुमच्या नावाची गोडी लागेल. तुमच्या एखाद्या चांगल्या मनोकामनापूर्तीसाठी सुद्धा तुम्ही ही लिखित नामजपाची सेवा नक्की करू शकता. आता बघूया की लिखित नामजपाचे फायदे काय आहेत. जेव्हा आपण लिखित नामजप करतो तेव्हा आपली सर्व मनाची शक्ती देवाच्या नावावर एकजूट होते. लिखित नामजप करताना आपण त्या नावाचा मनामध्ये सतत जप करत असतो. आपले डोळे आपण काय लिहितो यावर केंद्रित होतात. आपले मन स्थिर होते. आपण जे लिहित आहोत यावर आपल्या मनाचे लक्ष लागते. थोडक्यात काय तर आपले संपूर्ण लक्ष हे एका नामावर, आपल्या ध्येयावर केंद्रित होते. आपण माळेवर करत असलेल्या जपापेक्षा लिखित नामजप करताना मन स्थिर होते आणि मनाची एकाग्रता भंग होण्याची शक्यता कमी असते. आपण एखादा जप किती वेळा करतो यापेक्षा तो किती एकाग्र चित्ताने आणि मनापासून करतो यावरून आपल्याला त्या जपाचे, मंत्राचे फायदे प्राप्त होतात.
एखादे नाव अस्थिर मनाने 1000 वेळा जपणे आणि एखादे नाव स्थिर मनाने फक्त 100 वेळा जपणे यातून मिळणाऱ्या फायद्यांमध्ये खूप मोठा फरक आहे. लिखित नामजपामुळे आपल्या मनाची एकाग्रता हळूहळू वाढू लागते, त्यामुळे सर्वच गोष्टीत मनाची एकाग्रता सहज मिळवता येते. नकारात्मक विचारांपासून आपले मन लांब राहते. नकारात्मक विचार मनात आलेच तर मन न भरकटता लवकर त्यातून बाहेर पडते. जर आपण लिखित जप हा 1 वर्षपेक्षा जास्त दररोज नित्यनेमाने एका विशिष्ट संख्येत करत राहिलो तर आपण आपल्या जीवनामध्ये मनासारख्या गोष्टींना आकर्षित करू शकतो. इतकी आपल्या मनाची ताकद वाढते. आपण सतत लिखित नामजप करत राहिल्याने भगवंताच्या नामाची आपल्याला गोडी लागते. आता या लिखित नामजपाच्या पुस्तकाचे काय करावे? जसे की या पुस्तिकेमध्ये स्पष्ट उल्लेख आहे की ही नामजपाची पुस्तिका अक्कलकोटच्या वटवृक्ष स्वामी मंदिरामध्ये, श्री स्वामी समर्थ समाधी मठ किंवा अन्नछत्र अक्कलकोट येथे जमा करावी. अक्कलकोटला जाणे शक्य नसल्यास जवळच्या एखाद्या स्वामी मंदिरामध्ये किंवा एखाद्या देवी देवतांच्या मंदिराच्या पायाभरणीच्या ठिकाणी ही पुस्तिका जमा करावी. आता जर तुमच्याकडे ही पुस्तिका नसेल आणि तुम्ही एखाद्या दुसऱ्या वहीमध्ये नामजप केला असेल तर तुम्ही ती वही अशाच ठिकाणी जमा करू शकता. यातले काहीच करणे शक्य नसल्यास आपण ही पुस्तिका देवघरामध्ये ठेवू शकता किंवा घरामध्येच एखाद्या स्वच्छ आणि पवित्र ठिकाणी ठेवू शकता. ही आपली एक प्रकारची संपत्तीच आहे, त्यामुळे तिच्यावर धूळ बसणार नाही, ती खराब होणार नाही याची मात्र काळजी घ्यावी. आपली ही सेवेची संपत्तीच आपल्या कठीण काळामध्ये आपल्या कामाला येणार आहे, त्यामुळे जास्तीत जास्त ही नामजपाची सेवा करण्याचा प्रयत्न करावा. अशा स्वामींच्या पुस्तिकेसारख्या रामनामाच्या, साईबाबांच्या, श्री हनुमानजींच्या आणि इतर देवी देवतांच्याही लेखन पुस्तिका ऑनलाईनही मिळतात. त्यामुळे तुम्हाला तुमच्या एखाद्या देवतेचा लिखित नामजप करायचा असेल तर तुम्ही ऑनलाईन बघू शकता किंवा धार्मिक ग्रंथ जिथे मिळतात त्यांच्याकडे अशा पुस्तकांची चौकशी करू शकता. भारतात इतर ठिकाणीही लिखित नामजपाचा प्रसार केला जातो. ओम नमः शिवाय किंवा श्रीराम जयराम जय जय राम, राम सीताराम, गायत्री मंत्राच्या लिखित नामजपाची सेवा स्वीकारणाऱ्या अनेक संस्था आहेत. भारतामध्ये वाराणसी, अयोध्या, मथुरा, कलकत्ता अशा अनेक ठिकाणी आणि भारताबाहेर नेपाळ, आफ्रिकासारख्या देशांमध्ये सुद्धा लिखित नामजपाचे मोठे मोठे संग्रह अनेक धार्मिक संस्थांकडे संग्रहित आहेत. अनेक मंदिरांच्या पायाभरणीच्या वेळेलासुद्धा अशा लिखित नामजपाच्या संग्रहाची स्थापना करून त्यावर मंदिरे उभारण्यात आलेली आहेत. भारतात अनेक ठिकाणी अनेक संस्थांमध्ये अशा पद्धतीच्या सेवा स्वीकारल्या जातात. वटवृक्ष स्वामी मंदिर अक्कलकोटमध्ये मिळणाऱ्या विभूतीच्या वाटपासाठी अशा लिखित नामजपाच्या वहीच्या पानांचा उपयोग करण्यात येतो. तर अशा मौल्यवान सेवेसाठी प्रत्येक स्वामी भक्ताने हातभार लावण्याचा नक्की प्रयत्न करावा. आता जर तुम्ही एखाद्या नवीन कोऱ्या वहीमध्ये नामजप करणार असाल तर ती संपूर्ण वही पूर्ण झाल्यानंतरच आपल्याला एखाद्या संस्थेमध्ये जमा करायची आहे.
तर आजच्या व्हिडिओमधून आपल्याला कळाले असेल की लिखित नामजपाचे किती फायदे आहेत आणि ही सेवा किती प्रभावी आहे. तर तुम्हीही तुमचे इष्टदैवत श्री स्वामी समर्थ महाराजांच्या अशा लिखित नामजपाच्या सेवेला आजच सुरुवात करा आणि भगवंताच्या नामाबरोबर एकरूप होऊन जा. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ हे मला कमेंट करून नक्की सांगा. तुमच्या काही शंका असेल तर तुम्ही मला कमेंट सेक्शनमध्ये विचारू शकता. आपण भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.